नमस्कार, माझे नाव सह्याद्री संजय शिंदे आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुलतानवाडीमध्ये इयत्ता सातवीमध्ये शिकते. आम्ही स्वयंअध्ययन कशी करते मी ते तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आम्ही स्वतः शिकायला लागलो तेव्हा आम्ही वेगाने शिकायला लागलो. जेव्हा आम्हाला सर शिकवत होते तेव्हा आम्ही हळूहळू थोडा कमी वेगाने शिकत होतो आणि जेव्हा आम्ही स्वतः शिकायला लागलो तेव्हा आम्ही आता वेगाने शिकतो आहे. आम्ही आता दोन नवीन काहीतरी म्हणून 2 तासाचा एक अभ्यास पंगत नावाचा एक प्रकल्प सुरू केला आहे. त्यात आम्ही दररोज सगळं शेजारची मुलं मुली एकत्र येऊन अभ्यास करतो. त्यात आम्ही एक बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, अपूर्णांकाची बेरीज, अपूर्णांकाचा गुणाकार, अपूर्णांकाचा भागाकार इत्यादी प्रत्येकी एक करतो. आणि त्यात एक त्या 2 तासामध्येच एक झूम मीटिंग नावाची सुद्धा मीटिंग असते. ती 8 ते 8:30 असते आणि आम्ही त्यात इंग्लिश कशी बोलायची ते शिकतो. सरही आमच्यासोबत जॉईन असतात आणि आम्ही पूर्ण मुलं मुली जॉईन होतो. शेजारी जाऊन जर फोन नसेल तर शेजारी जाऊनही जॉईन होतो. एक काहीतरी नवीन म्हणून आम्ही जापनीज भाषासुद्धा शिकायला सुरुवात केली. त्यात आम्ही गुगल ट्रान्सलेट ह्या ॲपचा उपयोग केला. आम्ही अभ्यास पंगतची नावेसुद्धा ठेवलेली आहे, जिलेबी, पोहे, शेव, चिवडा असे वगैरे वगैरे. आणि स्वयं अध्ययनमध्ये आम्ही पूर्ण शिकतो. गणितच नाही तर इंग्लिशसुद्धा आम्ही स्वयंअध्ययन शिकायला सुरुवात केली. जसे प्रत्येक विषया आणि इंग्लिशचे प्रत्येक धड्याचे, पाठाचे शब्दार्थ काढून आणायचे आणि ते प्रत्येकाने ज्याची नाव येईल त्या चिठ्ठीत त्याने तो शिकवायचा सगळ्या मुलांना. मी एक गणिताची विषयमित्र आहे. आम्ही सरांनी आम्हाला विषयमित्र ठरवून दिलेले आहे. मला गणिताचं विषयमित्र व्हायला खूप आवडते आणि जेव्हा मुलांना एखादी गणित समजले नाही तर माझ्याकडे ते समजून घेण्यासाठी येते. मी त्यांना छान समजून सांगते. त्यांना मी जे समजून सांगते ते कळाल्यावरच ते माझ्याकडून समजून घेतात आणि ते खूप छान समजून घेतात. मलाही त्यांचं समजून घ्यायचं आवडतं. जेव्हा एखाद्या मुलाला खूप वेळ समजावून सांगितलं तरी त्याला समजले नाही तर मी त्याला पुस्तकात वाचायला सांगते, पण तरी त्याला समजले नाही तर मी सरांची मदत घेते आणि त्याला सरांकडे पाठवते आणि नंतर तो सरांकडे जाऊन समजावून घेतो. विषयमित्र म्हणून काम करत असताना मला मोबाईलची मदत होते. गणित समजावून घेण्यासाठी एखाद्या वेळेस एखादं गणित फार अवघड असलं तर मी ती यूट्यूबवर सर्च करते, नंतर ते यूट्यूबवर समजावून घेते आणि मग सोडवते ते गणित. आणि तशा प्रकारे ते एका प्रकारचे गणित अनेक असतात, त्यामुळे ते एक गणित समजावून घेतलं तर बाकीचे गणितही समजते आणि मी ते इतरांनाही समजावून सांगते आणि ज्याला मी समजावून सांगितलं तो सुद्धा इतरांना समजावून सांगतो. त्यामुळे आम्हाला स्वयंअध्ययनची खूप मदत होते आणि सर्वांनी स्वयंअध्ययन केलं पाहिजे.